नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नदी नाले प्रवाहित झालेले आहेत. नंदुरबारला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणातील पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. धरणाची पाण्याची पातळी चार मीटरनं वाढलेली आहे. नंदुरबारमधली दृश्य आपण बघतोय. नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे अर्थातच नदी नाले प्रवाहित दिसत आहेत. तर संततधार पावसामुळे नंदुरबारच्या तळोदा तालुक्यामधील लक्कडकोट इथं घर कोसळल्याची घटना समोर येते. दोन गायी यामध्ये दगावलेल्या आहेत. कुटुंबातील चार जण यामध्ये जखमी आहेत. जखमींवरती सध्या तळोदा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं कळत आहे. महसूल विभागानं या सगळ्या नुकसानीचा पंचनामा केलेला आहे. जवळपास पावणे दोन लाखांचं आर्थिक नुकसान झाल्याचा अंदाज आहे. नंदुरबारमधली घटना, संततधार पाऊस सुरू आहे आणि त्यातनं हे घर कोसळल्याचं कळत आहे.